गुजरातचा मुसलमान गुजराती बोलतो. मला गर्व आहे, मी महाराष्ट्राचा मराठी मुसलमान आहे, मी मराठी बोलतो. ज्या ज्या वेळेस साहेबांचे आदेश येतात साहेब, त्यावेळी मला सुचलेल्या चार गोष्टी आहेत. नवनिर्माणाच्या ध्येयाने अनेकांनी भोगल्या तडीपाऱ्या, अनेक लोक साक्षीदार आहेत ज्यांना तडीपाऱ्या लागल्या, पोलीस केसेस झाल्या. नवनिर्माणाच्या ध्येयाने अनेकांनी भोगल्या तडीपाऱ्या, आजही करता आहेत शेकडो पोलीस वाऱ्या. तरी आतुरतेने बघतो आम्ही आदेशाची वाट, तरी आतुरतेने बघतो आम्ही आदेशाची वाट, झोपेतही बघतो राजस्वप्न, त्याशिवाय होत नाही पहाट. या अशा नेता, असा नेता मला लाभलेला आहे ज्या नेत्याच्या मनामध्ये जातीभेद येत नाही. 2019 मला विधानसभेचं तिकीट दिलंय, साहेबांनी विचारलं नाही तुझी जात कोणती आहे. 2006 मध्ये साहेबांनी नियुक्तीपत्र दिलं, ते 5 पानी नियुक्तीपत्र अनेक लोकांकडे असेल, साहेबांनी विचारलं नाही तुझी जात कुठली आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून साहेबांनी केलंय, साहेबांनी विचारली नाही म्हणून जात तू कुठल्या जातीचा आहे. जे पसरवलं जातं ते चुकीचं आहे. लोकांनो, मित्रांनो, बांधवांनो, डोळे उघडा. महाराष्ट्राचा विकास करणारा नेता, फक्त महाराष्ट्राचा विचार करणारा नेता आम्हाला मिळालेला आहे. आणि या नेत्यांसोबत आज जे काही साहेब बोलतील तो इतिहासच असणार आहे आणि त्या इतिहासाचे आपण साक्षीदार आहोत. सन्माननीय नेत्यांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, मनापासून धन्यवाद. जाता जाता फक्त एकच गोष्ट सांगेल साहेब, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जमीलजी. आपल्या ओजस्वी वाणीने तुम्ही.
काळामध्ये या ठिकाणी दुष्काळ आहे. आज पाण्याची भयानक अशी परिस्थिती आहे. ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी टँकर चालू करण्याची गरज आहे. आपले मनोज चव्हाण साहेब असतील त्यांच्या माध्यमातून असेल, आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावामध्ये आज या ठिकाणी आपण टँकर देखील चालू केलेलं आहे. त्यामुळे